काका पेपर आले आणि हे काका या काकाला फोन लावा, तर मी त्यांना फोन लावून देतो.
त्याला फोन लावा म्हणले बघा आता काका, हे काका, ह्या काका
काका झाले तरी सुद्धा पेपर आणि सगळंच काका
काका झाले तरी हाऊस शिक्षकाची गेली नाही. पत्रकारितेचा शेवटचा दिवस असावा त्यांचा, कारण ते आता शिक्षक होणार आहे. वडापाव खाएंगे, लंबे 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 लेकर रहेंगे और पेपर रहेंगे, मार्क खींचेंगे, शिक्षक होंगे.
पेपर देंगे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि तो क्षण आलेला आहे.
प्रश्न जास्त आहे, प्रश्न जास्त आहे.
हा हा
मध्ये सिटिंग अरेंजमेंट मध्ये अडकला तो अडकला. त्याला वेळ जरी आपल्याला येत असेल, फास्ट येत असेल तर करायला पाहिजे, नाही तर तुम्ही ते सिटिंग अरेंजमेंट मध्ये वेळ कमी पडतो.
बरं, वेळ भेटला का? वेळ मग नंतर अंदाज म्हणजे मारले का?
त्यामुळे
भैयासाहेब आणि अमोल शेठ हे
ठाणा.
शिक्षक होण्यासाठी पुन्हा एकदा Dnyandev Shingte, Jayram Shelke, ion digital zone.
Ram Ram. Ion digital school
हे बघा बाटली, पेन, आता फोटो चिटकायचा आहे सरला.
hall ticket.
आता कोणा तरी घ्यायला लागेल डिंक.
अर्ध्या वयात शिक्षक व्हायला निघालोय मी.
ion digital साठी भरपूर अडचणी झाल्यात इकडं.
सर, तिन्ही फोटो मध्ये कोणचा सारखा वाटतो तुम्हाला?
हे इकडं आम्हाला इकडं लावून नाही दिली.
सर, फोटो मध्ये कोणचा सारखा?
इथून सुरुवात आहे.
तिन्ही मध्ये एकच सारखा वाटत नाही.
तिन्ही मध्ये ह्यो का ह्यो सारखा आहे. तर ion digital zone Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी आम्ही सकाळी 8 वाजता, 8 वाजता रिपोर्टिंग टाइम आहे सरांचा, माझा 11 वाजता आहे.
प्रचंड गर्दी. 8 वाजता पेपर द्यायला.
आणि तू ion digital zone इथं लॉच्या सीटी दिलेली आहे आम्ही एकदा. आतमध्ये इथं गर्दी बघू शकताय.
हे शिक्षक लोक दाखवा ना, भावी शिक्षक.
आज
सगळे यंग शिक्षक येते, भावी शिक्षक आणि सगळे यंग.
किती अशा आकांक्षा घेऊन यांनी DEdला पैसे भरले असतील, DEdचे फॉर्म भरले असतील, पण आज अर्धे वय झाले. पण
राव
शिंगटे सर आहेत सोबत.
कमून आमची टिंगल करता राव.
तर आता काय करू, शिंगटे सरला आत सोडूयात. चला सर. तर आता आतमध्ये प्रवेश शिंगटे सरांनाच आहे. काय नशीब आहे माणसाचं. मोबाईल ठेवा कसं आमच्यावरचा. तिकडं सूचना दिल्या जातात. किती नशीबवान माणूस आहे, ह्याला आतमध्ये जायची संधी भेटायला लागली.
त्या पाण्याची बॉटल द्या इकडे.
हा, पाण्याची bottle. Sir best of luck, धन्यवाद सर, चांगल्या शुभेच्छा. आणि आतमध्ये सगळे व्यवस्थित हे करा. हा, वॉलेट बी काढायला लावलंय.
चला चला चला, लवकर पाठीमागून जायचं, चला.
सूचना दिले जातात. आणि शिंगटे अण्णा गोंधळून जाऊ नका, गोंधळून जाऊ नका. इथं गेलेलं आहे पेपरला. माझं हॉल तिकीट काढलेलं आहे, फक्त माझं फोटो चिटकवायचा राहिला आहे. करतो इथं संभाजीनगरला माझे काही मित्र आहेत, राजाभाऊ पडगंकर किंवा योगेश दादा, बाळूदादा, कोणाला तरी फोन करतो, माझा फोटो, पासपोर्ट साईज फोटो आणायला सांगतो. कारण <laughs> काल मला कळाली ही परीक्षा माझी आज आहे म्हणून.
त्याच्यामुळं सगळं गैरसोय झाली. आता ज्ञानेश्वरला आज सोडलंय तरी 5 मिनटं इथंच थांबतो. त्याला जर काही अडचण वाटली तर मोबाईल पण माझ्याकडे त्याचा. इकडं भरपूर कडक केले त्यांनी आतमध्ये जाताना. हा मोठा गमजा, हा मोठ्या गमजावर म्हणजे आमच्या सन्मानावर गदा आणली त्यांनी. आमचा गमजा नका नाही म्हणले, मोठा छोटा रुमाल अलाउड आहे म्हणले. काय त्याचं काय कळालं नाही गणित, विचारतो आपण नंतर. तिथं ज्ञानेश्वरला काही गरज लागली तिथंच थांबतो 5-10 मिनटं. नंतर ज्ञानेश्वर आल्यानंतर परत बघूया काय होतंय. आता 8ला रिपोर्टिंग टाईम आहे आणि 8च्या नंतर जवळपास मला वाटतं त्याचा 12 वाजेपर्यंत पेपर चालेल. 2 तासाची परीक्षा आहे. हो, शेवटच्या 10 मिनिटापर्यंत घेते. तर मला आपले भैयासाहेब भेटलेले आहेत, संदीप भैया आमचे मार्गदर्शक, त्यांचा मुलगा आहे. वहिनी आतमध्ये गेलेले आहेत. भैया किती वाजता निघले होते?
6 वाजता.
6 वाजता. भैयासाहेब आपल्या बीडचं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे, <laughs> त्यांच्याबद्दल सांगायला काही गरजच नाही. जे बीडचे आहेत त्यांना सगळ्यांना भैयासाहेबाची ओळख आहे. भैयासाहेब आणि अमोल शेठ हे बीडचे एक काळ गाजवलेला, आज बी भैयासाहेब त्याच तडफेनं आपलं काम बीडमध्ये करतायत. तर भैयासाहेबाला भेटलो, खूप दिवस झालं भेटलेलो भैयासाहेबाला. <laughs> तसं फेसबुकवर भेटतच असतात, पण भैयासाहेबाची प्रत्यक्ष आज बऱ्याच दिवसांनी भेट झाली. तर बघूया आता पेपर सुटल्यावर काय प्रतिक्रिया येतात बांधवांच्या. भैया काय नाव आहे तुझं?
शौर्य.
शौर्य. भैयासाहेबाचा मुलगा आहे शौर्य. चला आता पेपर सुटला आहे. 3 नंबरच्या गेटमधून सगळे परीक्षार्थी बाहेर आले. आपले शिंगटे सर ह्या गर्दीमध्ये कुठे आहेत बघूयात. आपल्याला एक बाबा भेटले, दौंड बाबा. जय हरी बाबा. दौंड बाबा इथे सोनोशीचे आहेत, भगवानगडच्या शेजारी. त्यांच्या ताईला घेऊन आले, मुलीला घेऊन आलेले आणि ते पण वाट बघत आहेत. आता पेपर सुटला की त्यांना पण गावी जायचे. आपले का बघूयात. ज्ञानदेव भाऊ आलेले आहेत. <laughs> ज्ञानदेव भाऊ एकदम रिलॅक्समध्ये आलेले आहेत. त्यांनी जी बाटली ती बाटलीचा लोक पण काढलेला आहे. ओळखला का नाही? हा, राम राम. एक मिनिट, हे बघा आमचा मित्र भेटलाय, आम्ही अभ्यासाला सोबत होतो. जय श्रीराम. जय श्रीराम. आणि तो क्षण आलेला आहे. हे का मग काढलं मला हे सांगा आधी. त्याचं
अरे ह्या बॉटलची चड्डी घेतली. त्यांना वाटलं आतमध्ये काही टाकून नाही देत.
<laughs> तर ज्ञानेश्वर आलेला आहे. कसा गेला पेपर?
एक नंबर पेपर गेलेला आहे.
आणि आमचे मित्र, परभणीचे मित्र, मला नाव आठवलं नाही.
मला बऱ्याच वेळेस तुमची आठवण झाली, पण काही नंबर नाही. देशमुख दत्तात्रय.
हा, दत्ता भाऊ देशमुख, दत्तात्रय देशमुख हे पण भेटलेले आहेत.
मी तुमचा व्हॉट्सअपला वगैरे फेसबुकला मी बरेच बघतो म्हणजे.
आहे का?
हा, फक्त मला
आहे का? बरोबर.
असा भारी पेपर गेलाय.
नंबर नाही, तर मला काय करा, नंबर द्या.
<laughs> नंबर घ्या ना, घ्या, मी कार्ड देतो.
पण माझा नंबर सेव्ह करा, माझा मोबाईल दुसऱ्या जवळ आहे.
एकच मिनिट हा, एक मिनिट. पेपर कसा गेला ज्ञानेश्वर? कसं काय काय आलं त्याच्यात?
खरं म्हणजे मानसशास्त्र जास्त आहे, उपयोजनात्मक प्रश्न जास्त आहेत
हा हा, ये ये.
चालू आहे का?
आणि त्याच्यामध्ये जो पझल मध्ये सिटिंग अरेंजमेंट मध्ये अडकला तो अडकलाच, तो त्याला वेळच पुरत नाही.
बरं.
पण सोपं आहे, म्हणजे एवढं काही अवघड नाही.
जरी आपल्याला ते येत असेल, फास्ट येत असेल तर करायला पाहिजे, नाहीतर तुम्ही ते सिटिंग अरेंजमेंट मध्ये वेळ कमी पडतोय.
वेळ भेटला का वेळ? मग नंतर अंदाज पंचे मारले का थोडे?
त्यामुळे हा एक 30-40 प्रश्नाला अंदाजे टोले मारले आणि पझलचे बी टोले आधीच आणलेले, त्यामुळे ते बी त्यातच आले.
म्हणजे चांगला, बाकीचे बरेच सोडले मग. हा, तर देशमुख सर आणि आम्ही संभाजीनगरला टीव्ही सेंटरला अभ्यासाला होतो. ते क्लासेस आहे ना तुमचा आता कुठं?
हो, सेलूला आहे, सेलूला ताटे कोचिंग क्लासेस.
सेलूला आहे. अरे वा वा वा, म्हणजे आमच्या संतोष भाऊच्या गावातले तुम्ही.
हा, हो हो,
संतोष राऊत आहेत ना?
सेलूला आलो
हा, तर सेलूला हा 100% देतो देतो.
चालेल. सेलूला आल्यावर या, मला नंबर द्या, माझा नंबर घ्या, नाही तर
हा नंबर घेतो,
सांगा तुमचा नंबर, माझा मोबाईल कुठे?
मोबाईल नंबर घ्या. तर हे बघू शकता मागे सगळे
भाऊ देशमुख यांचा नंबर घेऊया.
92 84.
परीक्षार्थी सगळे चाललेले आहेत. आणि कसा गेलाय देशमुख सर?
92
एकदम मस्त गेला. मला मी चांगलं सोडवला, मी प्रॅक्टिस केली होती,
92
अरे वा वा, चांगलं वा, चांगला अभ्यास
तर माझे 200 झाले. 92 84
92 84.
झालेला सरचा. क्लासेस आहेत म्हणलं अभ्यास चांगला झाला.
60 85 39.
तर आज काय वाटतंय ज्ञानेश्वर?
पुन्हा मी तहसीलला कोतवाल म्हणून आता
आज असं वाटतंय
अरे वा वा,
लागले होते दोन्हीकडे.
फ्लाईट मोडला तुम्हाला एक.
चालतं, येऊ का?
हो, आपण नंबर घेऊ डबल.
काका फोन लाव, काका
एक मिनिट, एक मिनिट. काका पेपरला आले, काका पेपरला आले आणि हे काका
काका काकाला फोन लावा म्हणले. बघा आता काका, हे काका, ह्या काकाला
या काकाला फोन लावा. आता मी त्यांना फोन लावून देतो. काका झाले तरी सुद्धा पेपर आणि सगळेच काका आहेत, हे पण काका आहेत, हे पण काका आहेत.
काका झाले तरी हाऊस शिक्षकाची गेली नाही. हा,
मी तर कधीच काका झालेलो आहे, बस डीएडला असतानाच.
अयो, पण काका सारखे एका वयातल्या माणस पोरानं काका म्हणणं किती वाईट वाटतंय.
39
तोंडाकडे बघा जरा.
05.
05.
हो मामा का पंधरा ये भरती झाली 2 मिनिटं तिथं गाडी
भाई 3 नंबर गेट आहे, 3 नंबर गेट आहे.
या मग मामा, भेटू आपण तिथं शोरूमला येतो तुमच्या.
हा चालतंय भाऊ. भाऊ कोणता शोरूम आहे? शोरूम कोणता आहे? ते काका हे जे आहेत घोडेगावचे, ते ह्या काकाला म्हणले काका आमचा फोन लावा.
ते पळाले आता, त्यांना वाटलं आपण वेगळंच बोललो काहीतरी, हे गमजा वगैरे.
आयो.
अरे आम्ही शेतकरी माणसं आहेत.
तर ज्ञानेश्वरला एक व्हिडिओ बनवायचा आहे, त्यासोबत जाऊया तिकडं. भावी शिक्षक होणार आहे तो.
अरे आता आणू का
तर ज्ञानेश्वर भाऊ इथं मस्त नाश्ता करत आहेत. तर ज्ञानेश्वर भाऊ आणि मी काय खाल्ले? पॅटीस. पॅटीसवर ताव मारलाय.
भाऊनी बनवलेले पेटे एक नंबर आहे बरं का चिकलठाण्यात.
हम्म हम्म साळवे भाऊ, साळवे भाऊचे पॅटीस शिंगटे सरांनी मस्त ताव मारलाय.
पेपर लागली.
सर पेपर आता चांगला गेला ना? पेपर चांगला गेलाय असं म्हणते पत्रकार.
एक नंबर गेला पेपर.
मी बी खाऊ लागो का तुमचा?
तुम्ही जास्त नका खाऊ, तुम्हाला पेपर द्यायचा ना.
ते ना सगळी म्हणतात ना तुम्ही. तर मस्त आहे.
आता ओबीसी आरक्षण भेटलं, त्याचा फायदा घ्यायला निघाले ते. वडापाव खाऊन पेपर द्यायला चालले. कशातून भरला पाव?
हाके साहेबातून, हाके साहेबाकडून.
आम्ही SCBC भरला.
आणि देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटलाकडून.
ओबीसी कुणबी मराठा.
यस.
अयो.
चलो वड़ा पाव खाएंगे, लंबे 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 ढेकर देंगे और पेपर देंगे, मार्क खींचेंगे, शिक्षक होंगे, शिक्षक होंगे और हाके को सांगेंगे वड़ा पाव खा के हमने सब किया.
पेपर देंगे.
पाटील आहे तर आमचे मामा आहेत पाटील. ते बा माग भाऊ, भाऊ कुठून आले तुम्ही? वा वा, आपल्याच गावातले. वा भाऊ, काय नाव? नाव काय? योगेश भाऊ पवार हे पण भेटलेत. ते पण पेपरसाठीच आले तर आपल्या पाटलाचे समर्थक आहेत. येस. तर आमचे पत्रकार बंधू श्री ज्ञानेश्वर भाऊ हे आज पत्रकारितेचा शेवटचा दिवस असावा त्यांचा, कारण ते आता शिक्षक होणार आहे तिथून पुढं. तर मला ते बेस्ट ऑफ लक देतील. नंतर आपण बघूयात पुढचे व्हिडिओ, तोपर्यंत थांबा, व्हिडिओ बघा.